सोलापुरातील ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर आणि याच सोलापूर नगरीत आता श्री सिद्धेश्वर कृषी प्रदर्शनात सोन्या नावाच्या बैलाने सर्वांचेच लक्ष वेधले आहे. महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्यात सर्वात उंच बैल म्हणून ख्याती प्राप्त झालेल्या सोन्या नावाच्या बैलाचा सोलापुरात चर्चेचा विषय ठरला आहे. राज्यातील विविध कृषी प्रदर्शनात सोन्याने प्रथम क्रमांक मिळवला आहे. बैलवर्गीय प्राण्यांमधील खिलार जातच अशी आहे जी उंच डौलदार असते, फक्त त्यावर खुराकासाठी खर्च करणे गरजेचे असते. कोट्यावधी रुपये जरी किंमत आली तरी सोन्याला विकणार नसल्याचं बैलाचे मालक विद्यानंद आवटी सांगतात. आवटी परिवाराचा भाग असलेला सोन्या नावाचा बैल आणि त्याच्यावर आवटी कुटुंबियाचं असलेलं प्रेम पाहून बालभारतीच्या धड्यातील आबा आणि त्यांचा बैल पाखऱ्या आठवल्याशिवाय राहत नाही. खिलार प्रजातीच्या बैलाची नेमकी वैशिष्ट्ये सांगताना बैलाच्या मालकांनी Janta sangharsh news चॅनलशी संवाद साधत नेमकी काय अधिक माहिती दिली आहे ते जाणून घेऊया.
ग्रामदैवत सिद्धरामेश्वर यांच्या नगरीमध्ये या ठिकाणी हा बैल या ठिकाणी आणलेला आहे. नेमकं या बैलाचं वैशिष्ट्य काय काय सांगाल?
नमस्कार, माझं नाव विद्यानंद आवटी, राहणार उमराणे, तालुका जिल्हा सांगली. हा आपला सोन्या बैल कोसा खिलार जातीचा बैल आहे आपला. कोसा खिलार क्षेत्रामध्ये कर्नाटक महाराष्ट्र राज्यामध्ये सगळ्यात जास्त लांबीचा, जास्त उंचीचा आकर्षक बैल आहे. बैलाचा स्वभाव शांत आहे, मारणार आहे दुसऱ्यांना. मालक शेजारी असले की शांत राहणार, बाहेरचा माणूस असला की थोडंसं अंगावर जातो, पण कधी मारत नाही. कारण बाकीचे लोक कधी आजपर्यंत कुठल्या बैल माणसाला मारून तर दुखापत वगैरे काही केलं नाही.
सबंध महाराष्ट्र राज्यातून या ठिकाणी शेतकरी समुदाय जमलेला आहे. इतर आपण जे काय शेतकरी बैल पाळतो आणि याच्यामध्ये काय तफावत आहे त्याची, काय सांगाल?
फरक म्हणजे जातीमध्ये फरक असतात.
हं.
आपलं नॉर्मल जे खिलार जात आहे त्यात नऊ प्रकार आहेत. त्यात अनेक प्रकार आहेत. कोसा खिलार आहे, गाजरी खिलार आहे, आटपाडी खिलार आहे, हरणा खिलार, असे नऊ प्रकार आहेत.
हा कुठल्या जातीमध्ये?
पण हा कोसा खिलार जातीचा आहे. कोसा खिलार जातीमध्ये विशेष म्हणजे ह्याचं जे शिंग आहे, शिंग एकदम बारीक लांब शिंग, वरती टोकदार टोकाला काळे शिंग पाहिजे, डोळे ला डोळे काळे पाहिजे, कान लहान पाहिजे, नाक नाकपुड पूर्ण काळं पाहिजे, पायाचे नक्की नक्की काळे पाहिजेत, शेपडगोंडा काळा पाहिजे, शेपटीचा जो भाग आहे तो लहान पाहिजे, पायात मजबूतपणा पाहिजे. हा जो पोर्शन आहे तो एकदम टाईट आहे पूर्ण पैलवानसारखं. ढिला म्हणजे जो जातीला कमी असेल का नाही त्याच्यामध्ये पूर्ण असं खाली पोट सुटतं. पण ह्या बैलाला किती चारला तरी हे मांडी सुटतील, पण हे पोट सुटणार नाही बैलाला. आणि हा बैल कधी व्यायाम नाही, काय नाही, निवांत खाऊन निवांतच असतो तो. ब्रिडिंगसाठी गाय तेवढं ब्रिडिंग करतो आणि बाकीचा निवांतच असतो.
विशेषतः कोण कुठल्या कामासाठी या बैलाचा वापर केला जातो का?
ब्रिडिंगसाठी वापरतो आम्ही, नैसर्गिक रेतनासाठी वापरतो. आम्हाला इकडं पुण्यापर्यंत गाई येतात आणि इकडं सोलापूर क्रॉस होऊन गाई येतात, परत तिकडे वरच्या साईडला म्हणजे जवळपास दीड अडीचशे तीनशे किलोमीटरपर्यंत गाई येतात, काही प्रॉब्लेम नाही. म्हणजे ब्रिडिंगसाठी येऊन
कुठल्या कुठल्या प्रजातीचा संकर करून हा बैल बनवण्यात आला आहे?
हा कोसा खिलार जर आपल्याला जर एकदा टॉपचे पैदास करून घ्यायचं असेल तर ह्या बैलाचा उपयोग करतो. एका वेळेस जर आपली गाई साधारण जरी असली गाय जर साधारण जरी असली तरी हा बैल लावला का नाही तरी चांगल्या प्रकारचं वासरू पडायचं ते नाईन्टी नाईन पर्सेंट शक्यता असते. कारण चांगला बैल लावलं की चांगले वासरं पडतात, चांगलं वासरं पडले की शेतकऱ्याला चार रुपये होते. जर वासरू खराब पडलं की शेतकरी एक तर सध्या तुम्ही पाऊस नाही, शेतकरी लॉसमध्ये, आणि त्या बाबतीत जरा एक क्वचितच शेतकरी नव्याण्णव पर्सेंट सगळे आता एच एफ आणि म्हैस दूध दुग्ध व्यवसायावर डिपेंड आहेत, पण क्वचितच शेतकरी असं बाबा खिलार सेवक आहे आणि त्या खिलार सेवेवर जर आपल्याला चांगला वळू भेटला नाही, जर खराब जर वळूकडनं जर ब्रिडिंग करून घेतलं, जर वासरं कमी म्हणजे कमजोर पडली, हलक्या जातीतलं पडली तर ते शेतकरी लॉस होते. वर्षभर सांभाळून जर त्याला उत्पन्न भेटलं नाही तर ह्या असल्या कंडिशनमध्ये शेतकऱ्याला जर लॉस झाला तर शेतकरी काय म्हणून सहन करणार सांगा तुम्ही. असल्या टॉपचं वळू जर जर आपण जर ह्यांचं जर जर नैसर्गिक करून घेतलं तर चांगलं पैसे पडून चार पैसे ते शेतकऱ्याला फायदा होत आहे.
काय मागणी आलेली आहे सध्या बैलाला?
एक्केचाळीस लाख रुपयाला मागणी आहे सध्या बैलाला.
ठीक आहे.
हा, पण आपलं एक्केचाळीस काय एक्केचाळीस कोटी रुपये तरी बैल येत नाही आम्ही, कारण एक घरचा सदस्य येतो, सदस्याला तर आम्ही घरातनं बाहेर असं वेगळं करू शकणार नाही.
प्रदर्शनामध्ये अ, लोकांना दाखवण्यासाठी या ठिकाणी बैल आणलेला आहे.
हो, प्रदर्शन लोकांसाठी आमंत्रण दिले सरांनी आम्हाला.
ठीक आहे.
तर हे एवढं सगळं सोन्याचं जर सगळ्या लोकांना जर आकर्षण ठरलं म्हणून ते सोन्याचं नशीब, आमचं नशीब आहे सोन्या आमच्या घरी जमलाय तो. सोन्या घरी आमचं असलं बाकीचं एक पन्नास लाखाची गाडी आणून उभं केलं कोण विचारत नाही. हा बैल असल्यामुळे मला असं जवळपास दहा लाख लोकांनी येऊन माझ्याशी मुलाखत, फोटो सगळे सर्व.
निश्चितच एक शेतकरी म्हणून तुम्ही भावना या ठिकाणी तुमची मांडलेली आहे, लक्षात घ्या. कारण काय तुम्ही या बैलाला तुमचा एका घरचा सदस्य मानताय.
हा सदस्य जो नोकरदार आहे तो बैलच म्हणणार याला, पण बैल नाही, तो घरचा सदस्य आहे आमचा तो.
शुभेच्छा.
Thank you so much.